Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन वेकन्सी घेऊन आली आहे आणि ती वेकन्सी असणार आहे महाराष्ट्र राज्यातील आठ जिल्ह्यात एकूण एकवीस शाखांद्वारे ही जी जाहिरात आहे ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कनिष्ठ लिपिक ग्रेड टू या पदाकरिता Maharashtra Urban Cooperative Bank Federation Limited Mumbai या माध्यमातून ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले आहे. तर अजून डिटेलमध्ये माहिती जाणून घेण्यापूर्वी खूप सारे जण जे आहे ते आपले नॉन सबस्क्रायबर्स आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पैसे नाही लागत, पण आमची मदत होऊन जाते. तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता जे नॉन सबस्क्रायबर्स आहे आपले ते खूप सारे जण आहेत. तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ही आहे ऑफिशियल वेबसाईट, तुम्ही पाहू शकता the Maharashtra Urban Cooperative Banks Federation. आपण जेव्हा ऑफिशियल साईट उघडतो तेव्हा हीच विंडो ओपन होते आणि ही जी ब्लिंक होते इथे रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही पूर्ण व्यवस्थित पॉईंट्स वाचून घेतले आहे, जाहिरात वाचून घेतली आहे, त्यावेळेला आपण इथे रजिस्ट्रेशन करू शकतो. पोस्टचे नाव आहे कनिष्ठ लिपिक ग्रेड टू, पंधरा पोस्ट आहे. नोकरीचे ठिकाण नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, पुणे व औरंगाबाद. ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. Age limit thirty one twelve two thousand twenty थ्रीपर्यंत बावीस आणि कमाल पस्तीस वर्षे. एज्युकेशन क्वालिफिकेशन मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, M S C I T किंवा समतुल्य सं संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक. तर पदवी आणि M S C I T पाहिजे आहे. तर खूपच चांगली ही अपॉर्च्युनिटी आहे. प्रेफरन्स कोणाला देण्यात येईल तर preference J A double I B, C A double I B आणि जी डी सी अँड ए उत्तीर्ण तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेचे I C M, I I B F, वॅमनिकॉम etcetera banking सहाय सहकार कायदेविषयक पदवी असलेल्या माणसाला किंवा व्यक्तीला, कॅन्डिडेटला हे प्रेफरन्स मिळेल. पतसंस्था किंवा बँकमध्ये काम कामाचा अनुभव असलेल्यासुद्धा व्यक्तीला इथे प्राधान्य दिले जाईल. भाषेचे ज्ञान मराठी, इंग्रजी, हिंदी हिंदी भाषा बोलण्यात प्रभुत्व असावे असावे. वेतन श्रेणी पंधरा हजार पंधरा हजार सुरुवातीला ज्यावेळेला तुम्ही प्रशिक्षक असाल आणि नंतर मग बँकेच्या वेतन श्रेणीनुसार खूप चांगलं वेतन मिळणार आहे. सिलेक्शन प्रोसेस कसं असणार आहे? शंभर गुणांची जी बहुपर्यायी एक्झाम, लेखी परीक्षा असेल, लेखी परीक्षा सी बी टी नाही, आणि लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या कॅन्डिडेट्सची मुलाखत होणार आहे. एक्झाम स्थळ फक्त नांदेड आहे, तुम्हाला नांदेडमध्येच एक्झाम द्यावी लागणार आहे. ॲप्लिकेशन फी थाउजंड रुपीज आहे आणि अठरा टक्के जी एस टी असणार आहे, म्हणजे एक हजार एकशे ऐंशी रुपये ऑनलाईन करायचं आहे तुम्हाला पेमेंट. आणि ह्या ॲप्लिकेशनची तारीख स्टार्ट होते दहा जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजल्यापासून बावीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत. तर I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट कामी आली असेल. कामी आली असेल तर नक्की आपल्या साईटला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हक्काने सबस्क्राईब करा आणि याला वाढण्यास मदत करा, जेणेकरून नवनवीन लोकांचे स्वप्न पूर्तीचे हे चॅनल माध्यम ठरेल. Thank you so much.